नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता रमाकांत आणि अक्षय बेडरूममध्ये असतात आणि रमाकांतने अभ्याला बोलावलेलं असतं. अभ्या आता दरवाजा उघडून बेडरूममध्ये येतो आणि रमाकांत अक्षयला बघतो. तेव्हा आता रमाकांत अभिकडे बघत म्हणतो की अभि ये आतमध्ये, तुला तुझ्यासोबत अक्षयला बोलायचंय. तेव्हा आता अक्षयकडे बघत आता अभ्या म्हणतो की मला नाही बोलायचं ना पण त्याच्याशी, तुम्ही मला यासाठी बोलावलं का बाबा? तेव्हा आता रमाकांत म्हणतो की अरे अभि, तो काय म्हणतो ते ऐकून तरी घे ना. अभ्या म्हणतो की मला काही ऐकायचंच नाही तर मी का त्याच्याबरोबर बोलू, मला त्याच्याबरोबर बोलायची काहीही गरज नाही आहे. अक्षय म्हणतो की अभि एक मिनटं तू माझं ऐकून घे ना, मला काही ऐकायचं नाही असे म्हणत आता अभ्या दरवाजा उघडून बाहेर जाऊ लागतो. तर अक्षय म्हणतो की अभि तू तुझ्या बायकोलाच किडनॅप केलं. अक्षयचे बोलणे ऐकून लगेचच अभ्या थबकतो आणि अक्षयकडे बघू लागतो. मोठे डोळे करत अक्षयकडे बघत अभ्या म्हणतो काय बोललायस अक्षय तू? तर अक्षय म्हणतो की रेवा तुझी बायको आहे आणि तुझ्या बायकोलाच तू किडनॅप केलं. तेव्हा आता अभ्याला मोठा धक्का बसलेला असतो. अक्षय म्हणतो तुला काय वाटलं, मला काहीच आठवत नाहीये, मला मेमरी लॉस झालाय, माझी स्मृती गेली असंच तुला वाटतंय का? तर अभ्या आता अवाक होऊन अक्षयकडे बघत ते अक्षयचे बोलणे ऐकत असतो. अभ्याकडे बघत अक्षय म्हणतो की असं काही नाहीये, मला सगळं आठवतंय. आणि आता ते ऐकताच राग येऊन अभ्या आता अक्षयची कॉलर पकडतो, अक्षयला आता ओढू लागतो. तर तेवढ्यात अक्षय आता रमाकांतमध्ये पडत असताना रमाकांतला खुणावून गप्प बसण्यासाठी सांगतो. अभ्या आता अक्षयला बोलतो मुद्दाम केलंयस ना हे सगळं, तू मला त्रास देण्यासाठी तू हे मुद्दाम केलंयस. रेवा आणि माझं लग्न झालेलं असताना देखील तू रेवासोबत लग्न करायला तयार झालास, एवढा नीच कसा वागू शकतो तू, एवढा नीच असशील असं मला वाटलं नव्हतं असे आता अभ्या अक्षयला सांगत असतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अभि माझं एक मिनिट तर ऐकून घे. तर अक्षय म्हणतो काय ऐकायचं बाकी आहे बाबा, तू माझ्या भावनांशी खेळलाय. तेव्हा आता रमाकांत अभिला म्हणतो की अभि ऐक, आत्ताच त्याने मला हा विषय सांगितला. तेव्हा आता अभ्याला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता अभ्या म्हणतो की बाबा तुम्हाला सुद्धा आत्ताच माहिती आहे. तर अक्षय म्हणतो की मला रेवाशी लग्न करायचं नाहीये. तेवढ्यात आता टेबलवरची वस्तू उचलत आता अभ्या जोराने अक्षयला मारण्यासाठी धावतो. तर पुन्हा रमाकांत अभ्याला धरतो. तेव्हा आता लगेचच अक्षय म्हणतो कम डाऊन अभ्या, मला फक्त एक मिनिट दे, मला तुझ्याशी बोलायचं असे म्हणत अक्षय पुन्हा अभ्यासमोर येतो. अक्षय म्हणतो की मी काय सांगतोय ना ते एक मिनिट शांत चित्ताने ऐकून घे आणि त्यासाठी मला फक्त एक मिनिट दे असे म्हणत अभ्याच्या हातातली मारायला धावलेली ती वस्तू आता अक्षय आपल्या हातात घेतो. अक्षय म्हणतो की अभ्या माझं व्यवस्थित ऐकून घे, हे सगळं मी रेवाचा खरा चेहरा आणि रेवाचे सत्य जगासमोर आणण्यासाठी केलंय. अभ्या म्हणतो म्हणजे? तर अक्षय म्हणतो की तुला काय वाटलं अभि, ऑफिसच्या गच्चीतून माझा पाय घसरून माझा तोल गेला आणि मी खाली पडलो असं तुला वाटतंय का? अक्षय म्हणतो की मला ढकलण्यात आलं होतं. ते ऐकून आता अभ्याला मोठा धक्का बसलेला असतो. अभ्याचा विश्वास बसत नसतो. अभ्या म्हणतो नाही नाही अक्षय, तेव्हा आता आभ्या म्हणतो, अक्षय तुम्हाला काय सांगायचा प्रयत्न करतो? अक्षय म्हणतो की रेवाने मला गच्चीवरून ढकलून मला मारण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या दुर्दैवाने मी जिवंत राहिलो. अभि हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर सुद्धा मला त्या क्षणी जेव्हा मी शुद्धीवर आलो मला सगळं आठवत होतं आणि जर मी त्यावेळेस हे नाटक केलं नसतं तर तिने त्याच वेळेस माझा पुन्हा घात केला असता आणि हे तिचं सत्य कधीच जगासमोर आलं नसतं अभि. आणि लगेचच ते ऐकून आभ्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. अक्षय म्हणतो की अभि, आणखी एक गोष्ट आहे की ज्याची आता त्या रेवाला शिक्षा मिळायलाच हवी. तर आता आभ्याच्या डोक्यात आता ते ऐकून चक्कर बसून आभ्या आता तेथून जाऊ लागतो. तर पुन्हा अक्षय आभ्याला धरत थांबवण्याचा प्रयत्न करतो. अक्षय म्हणतो की आभ्या, ती गोष्ट ऐकून घे रे तू माझी. तर आता डोक्याला हात लावत आभ्या म्हणतो की माझी रेवा असं करूच शकत नाही, हे सगळं खोटं आहे. तर अक्षय म्हणतो यातील शब्दानुशब्द खरा आहे अभि. तेव्हा आता रागाने अक्षय म्हणतो की ती त्या लायकीची नाही आहे आभ्या, तर लगेचच तू मला लायकी सांगू नको असे बोट करत आभ्या अक्षयला बोलतो. आणि लगेचच अक्षय म्हणतो की अरे आरतीचं सत्य तुला ऐकायचं नाही का? तर लगेच कॉलर पकडत आभ्या म्हणतो की आरतीचा या सगळ्याशी काय संबंध आणि काय कनेक्शन आहे अक्षय, तू आरती हा शब्द का वापरलास? तेव्हा आता लगेचच अक्षय म्हणतो की आरती वहिनीला सुद्धा रेवानेच मारलंय. आरती वहिनीला मारण्यासाठी रेवाने एका माणसाला सुपारी दिली होती. अक्षयचे ते बोलणे ऐकताच अभियाला सगळ्यात मोठा शॉक बसलेला असतो. इकडे आता मुकदमाच्या घरी अक्षय आणि रेवाचं लग्न लागण्यासाठी सगळी तयारी झालेली असते. मंडप सजलेला असतो. आनंद अस्मित सगळी तयारी करून आता एकमेकांकडे बघत असतात. मंगला मावशी, कावेरी सगळेजण आणि पाहुणेसुद्धा आता लग्न लावायला समोर मंडपामध्ये बसलेले असतात. तेवढ्यात आता पंकज हा आनंदकडे येत म्हणतो की का हो, रेवा अजूनही सापडली नाही का? आनंद म्हणतो की अहो काका, मला त्याचंच टेन्शन येऊ राहिलं. रेवा जर सापडली नाही ना खूप मोठं अवघड होईल. त्या उद्यात भटजी बुवा ते सगळं ऐकून म्हणतात, का हो, लग्नाची सगळी तयारी झाली, सगळ्या वस्तूही मांडल्या आणि तुम्ही म्हणताय वधू सापडत नाही. इकडे आता मंडपामध्ये एका बाजूला उभे राहून आद्या अनयला फोन करते आणि म्हणते की रेवा अजूनही सापडली नाही. अनय, तुला माहिती आहे का, देवाला जर एखादी गोष्ट मान्य नसेल ना तर देव काहीही करू शकतो. कालपासून रेवा कुणाला बाहेर जाताही नाही दिसली नाही आणि आतमध्ये सुद्धा दिसली नाही. मला वाटतं देवाच्या मनात अक्षय म्हणजे ब्रोचं आणि रेवाचं लग्नच लावायचा योग नाही आणि असं जर होत असेल ना तर चांगलंच आहे की, असे आता आद्या अनयला सांगते. इकडे आता पंकज काका हा जेवणाच्या भांड्यासमोर येऊन ते सगळे पदार्थ बघत असतो. तेवढ्यात अस्मित पंकज काकाकडे येत म्हणतो की पंकज काका, तू रेवाला पळवलं का? तर आता लगेचच पंकज काका म्हणतो की ये काहीही काय बोलतोयस, मी कशाला त्या रेवाला पळवू? अरे कोणी ऐकलं ना तर माझा जीवच घेईल, तू काही असं बोलू नकोस, उलट माझंच टेन्शन वाढत चाललंय, ती रेवा सापडत नाही. तर लगेचच अस्मित म्हणतो की बरं झालं काका, मला वाटलं तूच रेवाला पळवलं की काय, मला आता थोडंसं मोकळं ढाकळं वाटतंय. पंकज काका म्हणतात की जर ती रेवा सापडली नाही ना, इतक्या दिवसाच्या सगळ्या मेहनतीवरती पाणी फिरेल. आणि लगेचच पंकज आता कोल्ड्रिंक्समध्ये त्याच्या खिशातली दारूची बाटल काढून हळूचच एक पेग भरतो आणि घटाघटा अस्मित समोर पिऊन टाकतो. तेव्हा आता तो पेग घेताच पंकज म्हणतो की अरे मला खूप त्रास होतो रे, मला खूप त्रास होतो. तर पंकजकडे बघत अस्मित म्हणतो मग कशाला पितोस काका? तर पंकज म्हणतो की अरे नंतर मला बरं वाटतं रे म्हणून पितो. तर आता अस्मित म्हणतोय की असं आहे का? इकडे आता कावेरी ही रामाच्या बेडरूममध्ये येते आणि डोक्याला हात लावत कावेरी रामाला म्हणते की अरे रामा, रेवा गायब आहे, सगळेजण बाहेर रेवाची वाट बघतायत. तर लगेचच रामा म्हणते हो आई, पण तू नको टेन्शन घेऊ. तर कावेरी म्हणते की अगं रामा, तू एवढी सहज कशी बोलू शकतेस? तेव्हा आता कावेरी म्हणते की मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की तुम्ही हे नाटक असं करू नका आणि हे सगळं नाटक बंद करा. रमा म्हणते की आता आई, हे विचार करून काही होणार आहे का, कशाला तू त्रास वाढवतेस? तेव्हा आता कावेरी म्हणते की रमा, रेवा जर आली नाही तर काय होईल तुला कळतंय का? रमा म्हणते हो आई, मला सगळं कळतंय. रमा म्हणते की आता पण मी हे नाही थांबू शकत, कारण तिला तिच्या चुकीची शिक्षा होण्याचं गरजेचं आहे. असे आता रमा कावेरीला बोलते. कावेरी म्हणते की रमा, तुझ्या या बोलण्यावर आता मी काय बोलू, मला काहीच कळत नाहीये. इकडे आता रमा विचार करते की हे आता तिकडे गेले, तिकडे सगळं व्यवस्थित असेल ना. इकडे आता आई आजी बेडरूममध्ये रेवा गायब असल्यामुळे बसलेली असते. शशिकांत आता आजी समोर असतो. इकडे आता शशिकांत आई आजीला म्हणतो की आई आजी, रेवा फोन उचलत नाही आणि जर रेवा सापडली नाही तर सगळी प्रॉपर्टी आपल्या हातातून जाईल आई. तर आता आई आजीला काय करावं आणि काय नाही समजत नसतं. तेव्हा आता ते ऐकून आई आजी म्हणते की शशिकांत, तुझं तोंड आता बंद ठेव, मला हे सगळं आता सहन करावं लागतंय. कोणी तुला हे सगळं कुटाने करायचे सांगितले होते, काय गरज होती हे सगळं करण्याची तुला? तर आता पुन्हा आई आजी म्हणते की काय चाललंय या माणसांचं, कुठे गेली असेल ती रेवा, कशी सापडत नाही अजून? शशिकांत म्हणतो की आई आजी, आणि जाईल का गं हे सगळं वैभव आत्ता आपल्या हातातून? आई आजी म्हणते की गप्प बस शशिकांत, एवढ्या सहजासहजी एवढी उभा केलेली प्रॉपर्टी आणि हे सगळं वैभव, हा सगळा डोलारा मी माझ्या हातातून एवढ्या सहजासहजी जाऊ देणार नाही, तुला काय वाटलं? आणि आता लगेचच जान्हवी शशिकांत अय्याजीचे ते सगळे बोलणे ऐकते आणि जान्हवीला मोठा धक्का बसलेला असतो.
पटकन आता जान्हवी पुन्हा मंडपात येत म्हणते की बेबीला सांगायला हवं हे. आणि आता आनंदला बोलावून जान्हवी आता आनंदला ती सगळी शशिकांत बोलल्याची हकीकत सांगते. तेव्हा आनंदला देखील मोठा धक्का बसलेला असतो. आनंदने देखील आता डोक्याला हात लावलेला असतो आणि आनंद आता विचारात पडलेला असतो. लगेचच इकडे आता बेडरूममध्ये आभ्याने आता अक्षयने सांगितलेले सगळे ऐकलेलं असतं. डोळ्यात पाणी आणत आभ्या म्हणतो की अक्षय, तू हे जे सांगतोयस ते सगळं खरं आहे. तर लगेचच अक्षय म्हणतो की अगदी 100% आभ्या. तर आता आभ्या म्हणतो की कशावरून तू खरं बोलतोय? अगोदरच माझ्यासमोर तू मेमरी लॉस झाल्याचं एवढं मोठं नाटक केलंय. अक्षय म्हणतो की आभ्या, तू माझा लाडका भाऊ आहेस, मी तुझ्याबरोबर असा का गेम खेळेल आणि तुझ्याशी का खोटं बोलीन? अक्षय म्हणतो की अभि, माझ्यावर विश्वास ठेव, हे 100% खरं आहे. आणि रेवाने एका माणसाला आरती वहिनीला मारण्याची सुपारी दिली होती, पण त्यावेळेस आरती वहिनीमध्ये आली आणि आता खरं तर रमाला मारायची सुपारी दिली होती, पण आरती वहिनीमध्ये येऊन आरती वहिनी गेली. आणि तुला आठवतोय का तो दिवस? असे अक्षय आभ्याला बोलताच आभ्यासमोर आरती कशी जखमी होऊन हॉस्पिटलमध्ये आली होती. शेवटची घटका मोजत असताना आरतीने कसा रमाचा हात आपल्या हातात घेतला होता आणि त्यानंतर आरती कशी गेली हे सगळं आता आभ्याच्या डोळ्यासमोर येऊन आभ्याला आठवते. ते सगळं आठवून डोळ्यात पाणी आणत आभ्या म्हणतो मला सगळं आठवतंय. अक्षय म्हणतो की आरती वहिनी आणि रमा आरताला घेऊन बाहेर गेल्या होत्या. अक्षय म्हणतो की ज्या वेळेस आरताला घेऊन आरती वहिनी आणि रमा चालल्या होत्या, आरता रमाकडे होते आणि त्याच वेळेस तो सुपारी दिलेला माणूस पाठीमागून ट्रक घेऊन आला आणि आता रमाला मारणार एवढ्यात आरती वहिनी अर्थामुळे आता मध्ये आली आणि आरती वहिनीचा बळी गेला. ते ऐकून आता आभ्या पटकन खाली बसलेला असतो. तर आता अक्षय म्हणतो की एवढं करूनही त्या रेवाचं भागलं नाही, तिने तिला पुन्हा या घरात घेण्यासाठी तिने तुझा वापर केला. अक्षय म्हणतो तू डिप्रेशनमध्ये होता आणि त्याच वेळेस त्या रेवाने तुझ्या डिप्रेशनचा वापर करून घेतला आणि तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले आणि पुन्हा या घरामध्ये पाऊल ठेवले. तुला तिने प्रेमाच्या जाळ्यात अडकवली, खोटी खोटी वचने दिली, तुझ्यासोबत तिला प्रेम आहे, तुझ्यासोबत तिला लग्न करायचं अशी खोटी आशा दाखवून तिने तुला भुलवले, असे आता अक्षय आभ्याला सांगतो. तेव्हा आता आभ्यासमोर आपण कसे रेवाच्या गळ्यात हार घालून रेवासोबत मंदिरात लग्न करून मुकादमांच्या घरी आलो होतो. रेवा म्हटलेली असते की रमा अगं तुझी जाऊ आली, तिचं स्वागत नाही करणार का? आणि सगळेजण आपल्या समोर कसे आले होते हे आता आभ्याला आठवते. तेव्हा आता आपण कसे आजीला ठणकावून सांगितलेले आहे की आजी ती रेवा नाही, आता ती रेवा अभिजीत मुकादम आहे, हे सगळं आता आभ्याला आठवतं. अक्षय म्हणतो की आणि तुमचं खऱ्या अर्थाने लग्नसुद्धा झालेलं नाहीये, फक्त तुम्ही देवळात जाऊन अनसेट केलं एवढंच. इकडे आता तेवढ्यात मयुरी दरवाजात येऊन ते बोलणे ऐकू लागते. इकडे अक्षय आता आभ्याला सांगत असतो की आभ्या इतकंच नाही तर आता आरती वहिनीची जागा रेवाला घ्यायची होती म्हणून तिने हे सगळं केलं. अभ्या आणि रमाला तिला मारायचं होतं, रमाची सुद्धा तिला जागा घ्यायची होती, तिला ते जमलं नाही म्हणून तिने आरती वहिनीचा वापर केला आणि तुला प्रेमात अडकवलं. हे सगळे अक्षय आभ्याला सांगतो. त्याच वेळेस मयुरी आता तिथे येऊन दरवाजातून ते बोलणे ऐकू लागते. अक्षय म्हणतो की ज्या माणसाला रेवाने सुपारी दिली होती त्या माणसाला देखील रेवाने संपवलंय. ते ऐकून आभ्याला मोठा धक्का बसतो. आभ्या म्हणतो काय? तर अक्षय म्हणतो हो. अक्षय म्हणतो की तिने स्वतःहून त्याचा खून केला, 100% या खुनात सुद्धा तिचाच हात आहे असे आता अक्षय आभ्याला सांगतो. तेव्हा आता लगेचच रमाकांत म्हणतो की अरे अक्षय, तुला एवढं सगळं माहीत असताना तू आम्हाला एका शब्दाने देखील बोलला नाही. तर आता हात करत अक्षय म्हणतो की अरे काका, जेव्हा मला माहीत झालं तेव्हा तर मला रेवाने गच्चीतून ढकललं. ते ऐकताच सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि दरवाजात आता मयुरीला सुद्धा सगळं सत्य समजलेलं असतं. आणि आता हे सगळे सत्य अक्षय आता आभ्याला सांगतो. अक्षयला आता रेवाने कसे गच्चीवरून ढकलून दिले होते, अक्षयने कसा जाब विचारला होता, रेवा रागावून कसे अक्षयला ढकलत आता अक्षयला खाली पाडले, हे सगळं अक्षयला आठवते. प्रेमाने अक्षय आता आभ्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो की ज्या वेळेस मी हॉस्पिटलमध्ये होतो अभि, त्यावेळेस जर मी हे सांगितलं असतं ना, त्याच वेळेस रेवा पळून गेली असती, म्हणून मला हे सगळं नाटक करावं लागल्याचे आभ्याला आता अक्षय बोलतो. आभ्याने आता तोंडालाच हात लावलेला असतो तर आरती ते सगळं ऐकत असते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की जर मी हे सत्य लपवलं नसतं तर कधी हे सत्य जगासमोर आलंच नसतं रेवाचं, आणि म्हणून मला मेमरी लॉसचं नाटक करावं लागलं असे आता अक्षय आभ्याला समजावतो. आणि आता ते ऐकताच मयुरी ही दरवाजा उघडून आतमध्ये येते आणि अक्षयला म्हणते की अक्षय, आत्ता तू हे जे काही सांगितलं ते सगळं खरं आहे? तर अक्षय म्हणतो हो ताई. आणि ते सगळं ऐकताच रागाने आभ्या उठून उभा राहतो. तेव्हा आता अक्षय आभ्याला म्हणतो की ए अभि, काय करतोस तू, आता शांत राहा. तेव्हा आता तोंडावर बोट ठेवत अभि म्हणतो की बस अक्षय, तुला जे काही बोलायचं होतं ते सगळं तू बोललास, मी आता ऐकलंय. तेव्हा आता निर्णय मी घेणार आहे, कुणीच मध्ये येणार नाही. आणि रागाने आता आभ्या तिथून निघून जातो. तर अक्षय, रमाकांत सगळेजण आभ्याला थांबू लागतात, पण आभ्याने आता कुणाचंच ऐकलेलं नसतं. इकडे आता आई आजी आणि शशिकांत बाहेर येतात. शशिकांतने डोक्याला हात लावलेला असतो. शशिकांत म्हणतो आई आजी आता सगळंच गेलं. तर आई आजी म्हणते की अरे शशिकांत थांब, अजून गुरुजी इथेच आहे, काहीच झालेलं नाहीये. तेवढ्यात आता भटजी हे समोर येतात. तेव्हा आता भटजी आई आजीला म्हणतात की अहो वधू इथे नाहीये, सगळी तयारी झाली. तर आता आई आजी म्हणते की गुरुजी अजून आपण 10 मिनिटे वाट बघूयात ना. गुरुजी म्हणतात की अहो लग्नाचा मुहूर्त सुद्धा टळून गेला आहे आणि आम्ही आता अशी किती वेळ वाट बघायची. तेव्हा आता गुरुजी म्हणतात की मला सुद्धा पुढे पूजेला जायचंय अजून. तर आता शशिकांत म्हणतो की मुहूर्त गेला तर लग्न होणार नाही का? तर आता भटजी म्हणतात की आता हे शक्य नाही. तर आता लगेचच शशिकांत डोक्याला हात लावत रडू लागतो आणि म्हणतो की असं जर झालं तर सगळं संपलंच आई आजी, आता आपलं काही खरं नाही.
इकडे आता रमा ही पळत पळत आनंद आणि जान्हवीकडे येते आणि म्हणते की आनंद दादा, जान्हवीताई, बाहेर सगळं काय चाललंय, कसला गोंधळ? रमा म्हणते की हे असं का वागायला लागले? तर आनंद म्हणतो की रमा, मी तुला तेच सांगायला आलोय, सगळ्या गोष्टी आता हाताबाहेर जायला लागल्यात. तेव्हा आता शशिकांत मोठमोठ्याने रडत त्या घराकडे बघत म्हणतो की आई, हे सगळं वैभव जाणार आहे. अगं रेवाचं जर अक्षयचे लग्न झालं नाही तर सगळं आपल्यातून हातातून जाणार आहे. रमा ते ऐकताच आता जान्हवी रमाला म्हणते की रेवाचं जर अक्षयचे लग्न झालं नाही ना तर ही सगळी प्रॉपर्टी आता रेवाच्या आईने आता हडप केली. जान्हवी म्हणते की हे पार्वती निवास मग आपलं राहणार नाही. रमा म्हणते काय? तर आनंद म्हणतो हे जर असं झालं तर सगळं संपलंच म्हणून समज रमा. रडतच शशिकांत त्या लग्नातील लोकांना म्हणतो की तुम्ही काय बसलेच, तुम्ही सगळे आता घरी जा. तर आई आजी शशिकांतला म्हणते की शशिकांत, अरे काय बोलतोयस तू, गप्प बस. इकडे आता रेवाला बांधून ठेवलेलं असतं. एक वकील आणि एक भटजी देखील त्या रूममध्ये बसून राहिलेले असतात. तर तेवढ्यात आभ्या तिथे येतो रागाने. तेवढ्यात आभ्या हा तिथे येत रेवासमोर येतो. आभ्याच्या डोळ्यात आता राग आणि अंगारा रागाचा भडकलेला असतो. रागाने आता अभि रेवाकडे बघत असतो. आभ्या आता दोन्ही हाताने रेवाला पकडतो आणि रागाने रेवाकडे बघू लागतो. आणि त्यानंतर आता आभ्या हा रेवाचा चेहरा आपल्या हातात पकडतो आणि रेवाचा चेहरा आता हातात पकडून आभ्या आता रेवाकडे बघत असतो. आणि हळूच आता अभि ही रेवाच्या तोंडावरची पट्टी काढतो. रेवा रडत म्हणते अभि तो काय करतोय? तर तोंडावर बोट ठेवत आभ्या रागाने गप्प बसायला सांगतो. आणि रागाने आभ्याने आता रेवाचे तोंड पकडलेले असते. तर रेवा रडतच म्हणते की अभि मला प्लीज जाऊ दे. तर आता रागाने पुन्हा आता जोराने रेवाचा चेहरा हातात पकडत अभि म्हणतो खूप त्रास होतो का? रडतच रेवा म्हणते हो अभि जाऊ दे मला. तर रागाने अभिजित आता रेवाला सांगतो की जा. आणि अखेर आता आभ्याने रेवाला जाण्याची परवानगी दिलेली असते, रेवाला सोडलेलं असतं. तेव्हा आता रेवा ही पटकन अक्षयकडे येते आणि भर मंडपात आता रेवा अक्षयला म्हणते की अक्षय मी आले. तर आता लगेचच आई आजी शशिकांत म्हणतात की आता हे लग्न होऊ शकत नाही रेवा. तर आता इकडे रमा अक्षयला टेरेसवर आणत म्हणते की तुम्ही जर रेवासोबत लग्न केलं नाही तर आपलं हे सगळं घरदार बर्बाद होईल. तेव्हा अक्षय म्हणतो रमा तुला काय म्हणायचंय? आणि आता रमाने अक्षयला सगळी हकीकत सांगताच रागाने आता अक्षय रमाला म्हणतो की मी त्या रेवाला आता सोडणार नाही. आणि रागाने आता अक्षय खाली जाऊ लागतो. आणि आता रागाने अक्षय हा रेवाकडे जात असतो. तर आता अक्षय कोणते पाऊल उचलणार? तर आता रेवाच्या पापाचा हंडा भरत अक्षय आणि आभ्या रेवाला कशी भयानक शिक्षा देतात आणि रेवाची कशी हकालपट्टी करतात. आणि आता टेरेसवरून खाली येत अक्षय आता रेवासोबत लग्न करणार का? शशिकांत मुकादमाने केलेले नाटक, प्रॉपर्टी हडप करण्याचे नाटक आता अक्षय आणि अभ्या रमासोबत कसे बाहेर काढतात आणि रेवाचा खरा चेहरा आता आई आजी समोर आणून आता रेवाला तिच्या पापाची भयानक शिक्षा देण्यासाठी अक्षय हा काय करणार? भर मंडपात आता अक्षय हा रेवासोबत लग्न लावणार की रमासोबत, हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.